नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बटाट्याच्या खिसामध्ये राजगिरा आणि वरीचं पीठ घालून उपवासाचा नवीन खमंग चमचमीत पोटभरीचा पदार्थ बनवणार आहोत. तर काय आहे हा पदार्थ पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचा खमंग कुरकुरीत झटपट पदार्थ बनवण्यासाठी इथे मी दोन बटाटे साली काढून घेतले आहेत. आता हे बटाटे आपल्याला किसणीने किसून घ्यायचे, पण हे बटाटे आपल्याला जाडसर किसून घ्यायचे. असं जोर लावून किसलं की किस आपला जाडसर पडतो. या पद्धतीने खीस जाडसर खिसून घ्यायचा आहे. आता हा करून घेतलेला बटाट्याचा किस पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हा किस चांगला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन तीन पाण्याने हा किस स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता हा किस आपल्याला असा जोर लावून छान असा पिळून घ्यायचा आहे. याच्यातलं सर्व पाणी पिळून काढायचं आहे. तर बघा, दोन तीन पाण्याने किस धुवून घेतल्यामुळे बटाट्याचा किस चांगला पांढरा शुभ्र दिसत आहे. त्यानंतर आता या किसामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या, एक चमचा मीठ घालणार आहे. आणि आता सुरुवातीला आपल्याला हे मीठ व मिरच्या या खिसाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे मी एक वाटी राजगिरा आणि भगरीचे पीठ घेतले आहे. हे पीठ या बटाट्याच्या किसामध्ये घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण थोडं पीठ शिल्लक ठेवूया आणि लागेल असं पीठ घालूया. त्यानंतर आता इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. सुरुवातीला पाणी न घालताच हे पीठ या बटाट्याच्या किसामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आज आपण दोन बटाटे आणि राजगिरा व भगरचं पीठ वापरून उपवासाची खमंग अशी कुरकुरीत चमचमीत भजी बनवणार आहोत. आणि लाल मिरची पावडर व हिरवी मिरचीचे कॉम्बिनेशन छान होते आणि आपली भजी खाताना खूप छान लागतात. तर इथे आपण सुरुवातीला हे पीठ कोरडंच असं मिक्स करून घेतलं आहे, कारण बटाट्याच्या किसाला आपण जरी पिळून घेतलं तरी पण आपण त्याच्यामध्ये मीठ घातल्यामुळे त्याला फार पाणी सुटते, म्हणून सुरुवातीला असं कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ आपण जसं भज्याला बनवतो त्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. पण आपण भज्याला पीठ जास्त सरसरीत करतो, हे पीठ जास्त सरसरीत करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे.
राजगिऱ्याच्या पिठामुळे ही भजी खायला खूप सुंदर लागतात. उपवास सुरू आहे आणि उपवासाला नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर असे हे नवीन पद्धतीचे उपवासाचे भजे तुम्ही नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागतात. तर बघा इथे मी अजून पीठ घालत आहे, कारण ही भजी खायला एवढी सुंदर लागतात ना की फक्त उपवासवाल्यासाठी करून उपयोग नाही, तर घरातल्यांसाठी सुद्धा ही भजी तुम्ही बनवून घ्या, नाहीतर घरातली भ तुम्हाला भजी खाऊन देणार नाहीत. म्हणून मी थोडीशी इथे जास्तच भजी बनवणार आहे. तर या पद्धतीने हे पीठ तयार करून घेतलं आहे. आता हे पीठ आपण साईडला ठेवून देऊया आणि आता आपण या भज्यासोबत खाण्यासाठी एक चटणी बनवूया. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी ओल्या खोबऱ्याचं असं पातळ काप करून घेतलं आहे, भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतले आहेत आणि मीठ घेतलं आहे. आमच्याकडे उपवासाला कोथिंबीर जिरे चालत नाही, त्यामुळे मी कोथिंबीर आणि जिऱ्याचा वापर केलेला नाही. तुमच्याकडे जर कोथिंबीर जिरे खात असतील तर तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि आता सुरुवातीला पाणी न घालता आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आणि नंतर लागेल असं पाणी घालून ही चटणी आपल्याला सरसरीत पण बारीक वाटून घ्यायची. तर अशा पद्धतीने ही चटणी सरसरीत आणि बारीक वाटून घेतली आहे. सुरुवातीला जर आपण पाणी घालून वाटून घेतली तर मग चटणी पटकन बारीक होत नाही, पण थोडीशी वाटून घेतल्यानंतर पाणी घातले आणि मिक्सर फिरवला की चटणी पटकन बारीक होते. आता ही चटणी आपण साईडला ठेवून देऊया. तर इथे मी भजी बनवण्यासाठी तेल गरम करून घेतलं आहे. आता आपल्याला याची भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत आणि हे पीठ जास्त पातळ नाही करायचं बरं का, असं घट्टच ठेवायचं. तुम्हाला ज्या साईजची भजी करायचेत त्या साईजची तुम्ही भजी तेलामध्ये घालून घ्या. तर बघा सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की बटाट्याचा खीस जाड करा, पातळ करू नका. त्याचं कारण म्हणजे आपण जर पातळ खीस केला ना तर मग भजी जास्त तेल शोषून घेतात. तेलामध्ये जेवढी भजी बसतील तेवढी घालून घ्यायची आहेत आणि लगेच ही भजी आपल्याला पलटी करून घ्यायची नाही. जोपर्यंत भजी तेलावर तरंगत नाहीत तोपर्यंत भजी पलटी करायची नाहीत. एक दोन तीन मिनिट झाली की आपल्याला ही भजी अशी काटा चमच्याच्या साहाय्याने पलटी करून घ्यायची आहेत.
कारण ही भजी आपण जरी तेलामध्ये सोडली ना तरी ही भजी कढईच्या बुडाला चिकटून बसतात. त्यामुळे भजी लगेच पलटी करायची नाहीत, अशी दोन तीन मिनिटांनीच पलटी करायची आहेत. आणि मीडियम गॅसवर ही भजी आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. तर ताईंनो, दादांनो, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही नवीन पद्धतीची उपवासाची रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या खूप साऱ्या लाईक्स पाहून खूप आनंद होतो आणि अशा छान छान नवनवीन रेसिपी बनवण्यास उत्साह येतो. सर्व भजी पलटी करून घेतली आहेत. आता पुन्हा आपल्याला याला दोन तीन मिनिट कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. फुल गॅस करायचा नाही. जर तुम्ही फुल गॅस केला ना तर मग भजी आतून कच्ची राहतील आणि खाताना चांगली लागणार नाहीत. ही भजी चांगली कुरकुरीत झाली की आता आपण तेलामधून बाहेर काढून घ्यायची आहेत. तर बघा, आपण इथे या भज्यांना सोडा वापरला नाही तरी सुद्धा किती सुंदर ही भजी तयार झाली आहेत. याच पद्धतीने उरलेली भजी बनवून घ्यायचे. तर बघा, इथे आपली अतिशय खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत उपवासाची भजी तयार झाली आहे. किती छान कुरकुरीत तयार झाली आहेत. तर तुम्ही ही भजी या आपण बनवलेल्या चटणीसोबत खाऊन बघा, खायला खूप सुंदर लागतात. तर तुम्हाला माझी ही आजची उपवासाची नवीन रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर इतरांना शेअर करा आणि या नवरात्रीमध्ये ही खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत भजी एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.